सिम्बॉयसिस स्किल अँड प्रोफेशनल युनिव्हर्सिटीमध्ये शैक्षणिक वर्ष 2025-26साठी इंडक्शन प्रोग्रामचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पालक व विद्यार्थ्यांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सिम्बॉयसिस स्किल अँड प्रोफेशनल युनिव्हर्सिटीच्या प्रकुलपती डॉक्टर स्वाती मुजुमदार यांनी शैक्षणिक वर्ष 25-26साठी विद्यार्थ्यांचे स्वागत केले. यावेळी ब्रिगेडियर विरेश, संचालक, प्रादेशिक तंत्रज्ञान नोड मुख्यालय, दक्षिण command, Sushil Kumar, Global Head and Vice President, Tata Technologies, त्याचप्रमाणे माजी विद्यार्थी अथर्व राजे व सोहम चव्हाण आदी उपस्थित होते. त्या म्हणाल्या, शैक्षणिक वर्ष 2025-26साठी स्वागत करताना मला अतिशय आनंद होतोय. SSPU कौशल्य शिक्षणाला वाहिलेले हे विद्यापीठ असल्यामुळे यामध्ये 70% प्रॅक्टिकल आणि 30% थिअरी असा अभ्यासक्रम आहे व यामुळे विद्यार्थ्यांना 100% नोकरी मिळण्याची मदत होते. शिवाय कॉलेजला NIRF ranking देखील आहे. मुलांना व्यवसाय उद्योगामध्ये प्रत्यक्ष इंटर्नशिप करण्याची देखील संधी दिली जाते. यावेळी अधिक माहिती देताना त्या म्हणाल्या.
नमस्कार, मी doctor Swati Mujumdar, Pro Chancellor, Symbiosis Skills and Professional University, Kiwale, Pune. मला सांगायला सर्वांना अतिशय आनंद होतो की आज या युनिव्हर्सिटीमध्ये जवळजवळ 1500 विद्यार्थ्यांनी, विद्यार्थी विद्यार्थिनींनी ॲडमिशन विविध कोर्सेसकरता घेतलेली आहे आणि आज त्यांचा इंडक्शन प्रोग्रॅम, म्हणजे पहिल्या दिवशीचं ज्याला ओरिएंटेशन असंही म्हटलं जातं, असा कार्यक्रम आज इथे संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये श्रीयुत सुशील हे व्हाईस प्रेसिडेंट ग्लोबल, टाटा टेक्नॉलॉजीज या जागतिक दर्जाच्या कंपनीचे व्हाईस प्रेसिडेंट प्रमुख पाहुणे म्हणून होते. त्याचबरोबर ब्रिगेडियर विरेश हे Director RTN, Southern Command हेडक्वार्टर्सचे guest of honour होते. आणि आज विशेष आनंद सांगायला असा होतो की आजच्या कार्यक्रमामध्ये आम्ही मुद्दाम या विद्यापीठाच्या दोन ॲलमनायना बोलवलं होतं. हे दोघंही विद्यार्थी आमच्या युनिव्हर्सिटीतनं 3-4 वर्षापूर्वी पासआउट झाले आणि त्यांच्या भाषणातून अनेक विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी या उद्देशाने आम्ही या दोन ॲलमनायला इथे बोलवलं होतं. एक ॲलमनायची स्वतःची इलेक्ट्रिक व्हेकलच्या रिलेटेड कंपनी आहे, तर दुसरा एका मोठ्या मॅनेजेरियल पदावर ब्लू डार्ट DHL या कंपनीमध्ये जॉब करत आहे. आज हा कार्यक्रम खूप सुरळीत पार पडला. विद्यार्थी व तसेच त्यांचे पालक देखील मोठ्या प्रमाणात इथे उपस्थित होते. जवळजवळ टोटली 2200 लोक आज या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले आणि आज दिवसभर या विद्यार्थ्यांना कौशल्य विकासाचं महत्त्व, तसंच ही स्किल युनिव्हर्सिटी कशी वेगळी आहे आणि इथे जे शिक्षण व प्रशिक्षण दिलं जातं त्याच्यातनं विद्यार्थ्यांना पुढे जाऊन ग्रॅज्युएशननंतर कशा चांगल्या नोकऱ्या मिळतील, त्याच्यासाठी करिअर गायडन्स कसा दिला जाईल, प्रॅक्टिकल ट्रेनिंग कसे दिले जाईल, तसेच आम्ही इथे जे state of the art laboratories आणि सेंटर्स ऑफ एक्सलन्स तयार केलेले आहेत तिथे कशा प्रकारचं प्रशिक्षण त्यांना दिलं जाईल ह्याची टूर देखील विद्यार्थ्यांकरता आम्ही अरेंज केलेली आहे. पालकांसाठी खास करून आम्ही एक वेगळी मीटिंग घेत आहोत, कारण मला असं वाटतं की पालकांना माहिती असण्याची गरज आहे की आपला जो मुलगा किंवा मुलगी असेल ज्या विद्यापीठात शिकत आहेत त्या विद्यापीठाचं वेगळेपण काय आहे आणि स्किल युनिव्हर्सिटीमध्ये विद्यार्थ्यांना प्रॅक्टिकल ट्रेनिंग जे दिलं जातं त्याची माहिती देखील पालकांना असावी असं मला वाटतं. त्याचबरोबर ज्या इंडस्ट्रीजशी आमचा टायअप आहे त्याच्यातली अनेक इंडस्ट्री चॅम्पियन्स आज या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यांना देखील पालकांना चान्स मिळणार आहे भेटायला व जॉब्सबद्दलची माहिती करून घ्यायला. तर पालकांच्या बरोबर आम्ही एक सेपरेट मीटिंग घेतलेली आहे. तसंच विद्यार्थ्यांना पूर्णपणे दिवसभर ओरिएंटेशन ह्या स्किल मॉडेलबद्दल दिलं जाईल. मला खात्री आहे की ह्या ओरिएंटेशन किंवा इंडक्शन प्रोग्रॅमनंतर पालक तसेच विद्यार्थी मोटिवेशननी ह्या युनिव्हर्सिटीमध्ये कष्ट करतील, अटेंडन्स देतील, कारण शेवटी अटेंड जर केलं नाही तर यश मिळणं अवघड आहे. त्यामुळे हार्डवर्क, कष्ट आणि सिन्सिअरिटीनी जर विद्यार्थ्यांनी अभ्यास केला तर नक्कीच त्यांना यशाची गुरुकिल्ली त्यांच्या हातात असणार आहे. असं आम्ही हा आज वेगळा एक इंडक्शन प्रोग्रॅम केला होता. आज मीडिया देखील मोठ्या प्रमाणात इथे उपस्थित होते, त्यांचे देखील मी आभार मानते मनापासून. धन्यवाद.